नमस्कार बंधूंनो, मी रामकुमार. narishakti doot ॲपचा सध्या प्रॉब्लेम चालू आहे. login केल्यानंतर login होत नाही. पाहू आपण. असे टर्म अँड कंडिशन केल्यानंतर किती वेट केलं तरी होत नाही. त्यासाठी आपला एक पर्याय आहे, तुम्हाला सांगतो. ॲपला टच करा ते, त्यानंतर क्लिअर डाटा करा, डाटा कॅच क्लिअर करा. क्लिअर केल्याच्या नंतर पुन्हा ॲपला login करा. मोबाईल नंबर टाका अगोदर. आता मोबाईल नंबर टाका, स्वीकारा आणि login करा. होत आहे का पाहूया. तरी login होत नसेल तर मग आपल्याला पुढील प्रोसेस करायची आहे. प्ले स्टोअरमध्ये जा तुमच्या मोबाईलच्या, तिथं narishakti doot ॲप पहा. तुमचं तिथं ओपन आहे, तिथं अनइन्स्टॉल करा त्याला, पुन्हा इन्स्टॉल करा. इन्स्टॉल होत आहे. इन्स्टॉल झाल्याच्या नंतर पुन्हा ते आपलं आपला मोबाईल स्विच ऑफ करा, पुन्हा स्विच ऑन करा. स्विच ऑन केल्याच्या नंतर पुन्हा ॲपला ओपन करा. narishakti doot आपलं स्वागत आहे. पुढं पुढं जा, डन करा. पुन्हा मोबाईल नंबर टाका, टर्म अँड कंडिशन करा, login करा. तरी असं जर फिरत असेल, तरी होत नसेल login, तर ह्या ॲपचाच प्रॉब्लेम आहे. आज किंवा उद्या हे ते सुरळीत होत जाईल. विनाकारण कोणतेही व्हिडिओ पाहून काही प्रयत्न करू नका. याच्याशिवाय कोणतीही दुसरी प्रोसेस नाही. ॲपलाच प्रॉब्लेम आहे, दुरुस्त होईलच आज किंवा उद्या. धन्यवाद.